आधार कार्ड, पॅन कार्ड असे बरेच डॉक्युमेंट्स आहेत ज्याची कामं आपल्याला ऑनलाईन करता येतात आणि आता त्यात भर पडली आहे रेशन कार्डची. होय, तुम्हाला रेशन कार्ड ऑनलाईन काढता येणार आहे, तेही तुमच्या मोबाईलवरून. काय आहे ही प्रोसेस जाणून घ्यायची आहे? मग ही रील शेवटपर्यंत बघा आणि सेव्ह करायला विसरू नका. तुम्हाला सर्वात आधी mahafood.gov.in या वेबसाईटवर जायचं आहे. त्यात तुम्हाला ऑनलाईन शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येणाऱ्या स्क्रीनवर तुम्हाला रजिस्टर बटनवर क्लिक करून पब्लिक लॉग इन हे पर्याय निवडायचं आहे. आता Apply for new ration card हे निवडा. त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर येणारी पूर्ण माहिती भरायची आहे आणि पुढे अप्रुव्हलसाठी पाठवायची. अप्रुव्हलचा मेसेज आल्यावर तुम्हाला रेशनच्या दुकानातून किंवा तहसीलदार कार्यालयातून रेशन कार्ड घेता येईल. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी mahamoney.com या मराठी वेबसाईटला भेट द्या आणि सर्च करा how to update ration card.